New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी व्यंकोबा मैदानात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. माती आखाड्यात शरीराला आकार देणाऱ्या, कुस्ती क्षेत्रात नामवंत मल्लांना घडवणाऱ्या इचलकरंजीसह परिसरातील वस्तादांना गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या व दिनेश फडके यांच्या उपस्थितीत पार पडला. आजपर्यंत हजारो मुलांना कुस्तीचे धडे देणारी आणि मोठ्या पदावर विराजमान करणारे मल्ल या आखाड्यात तयार झाले आहेत. या आखाड्यातून तयार झालेले कुस्तीभूषण उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले, सूरज मगदूम, सतीश सूर्यवंशी तसेच जुने जाणते अशोक मगदूम, मोरे तात्या, अण्णा निंबाळकर, युवराज घोरपडे, बाळासो जाधव, बाळासो शिंदे, मोहन सादळे, बाळासाहेब शिंदे, बापू एकले, जालिंदर काकडे, बंडा उगळे, प्राध्यापक एवन आवळे, प्राध्यापक रमेश चौगुले, मोहन भोसले, राजू माळी, निवेदक सुकुमार माळी यांच्यासह अन्य जणांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांनी येथील व्यंकोबा मैदानासाठी व येथील तयार होणाऱ्या मल्लांसाठी लागेल ती मदत करण्याचे आश्वासन दिले. प्रास्ताविक सुकुमार माळी व आभार तेजस्विनी मगदूम यांनी मानले.